Hello मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या M S zero auto ब्लॉगवरील आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग आणि मजेदार व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपण जी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडवा दिवशी जी नवीन रिक्षा घेतली होती तिचा फायनली नंबर आला आहे. खूप दिवसानंतर, खूप दिवस लागला नंबर यायला, तरी तिचा नंबर आला आहे. आणि त्यासाठी मी आलो आहे दर्शनदाच्या रेडियमवर. आता त्या गाडीला आपल्याला रेडियम करायचा आहे, जो नंबर आलेला होतो त्या गाडीवरती टाकायचा आहे. हे बघा दर्शन रेडियम आणि दर्शनदा. तर मंडळी तुम्ही बघू शकता, हीच आहे आपली नवीन रिक्षा जिचा नंबर आला आहे. आता या रिक्षावरती आपल्याला रेडियम करायचा आहे. कशी आहे आपली रिक्षा कमेंट मध्ये नक्की सांगा. तर मंडळी बघूयात रेडियम करायला किती खर्च येईल आपल्याला. तर मंडळी नंबर काय आला आहे ते आता बघूयात आपण. मंडळी ही आहे ती रिक्षा गुढीपाडवाच्या दिवशी आणि नवीन वर्षाच्या दिवशी घेतलेली रिक्षा. तर त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. हे गाईज बघू शकता तुम्ही आता, हे बघा येतोय आपला नंबरचा रेडियम बाहेर, मशीन आपला काम करते आणि दर्शनदाने त्याचा काम केलाय. तर मंडळी ही रिक्षा घेतलेली आहे आपण कॅशमध्ये घेतलेली रिक्षा दोन लाख सत्तावन्न हजार एकशे एकोणसत्तर रुपयामध्ये. दर्शन दा झालं का? गाइस आप देख सकते हो M H zero five auto blog channel को सब्सक्राइब नहीं किया होगा तो चैनल को सब्सक्राइब करो फटाक से. नंबर कट करून झाला मित्रांनो, हे बघा M H zero five E X six eight two seven M H zero five. आता इकडनं उचलायचा आणि डायरेक्ट आपल्या रिक्षावर जाऊन चिपकवायचा. तर म्हणजे अगोदर ही पिवळ्या कलरची पट्टी चिपकवली आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती नंबर चिपकवायचा आहे. भरपूर जण विचारतात मला तो व्हिडिओ कोणत्या मोबाईलमध्ये बनवतो, तर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी व्हिडिओ जो आहे तो शूट करतो. तर मंडळी एक साईडचा आपला जो नंबर आहे तो इथे रेडियम करून झाला आहे,
घेऊन गेला आहे या साईडचा नंबर चिपकवायला, तुम्ही इथे बघू शकता. हा बघा M H zero five E X six eight two seven आपल्या रिक्षाचा नवीन रिक्षाचा नवीन नंबर.
मंडळी पुढच्या साईडचा पण नंबर चेक करून झाला आहे. मंडळी नंबर आला म्हणजे आता रिक्षा आपल्याला भाडे वगैरे मारायला आपल्याला रिक्षा आता चालू झाली म्हणून समजायचं. मंडळी आता आपल्या यूट्यूब चॅनलचा जो लोगो आहे तो आता इथे लागणार आहे, हे बघून घ्या. YouTube M H zero five auto vlog चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओज बघायला भेटणार आहे. शेवटचा टप्पा म्हणजे पाठीमागचा जो रेडियम आहे बघा, पाठ पाठी हे झाला की आपल्या रिक्षाला जो नंबर आहे तो पूर्णपणे आपल्या रिक्षाला नंबर लावून झाला आहे. आता आपली ही जी रिक्षा आहे ती आता भाडे मारायला चालू झाली. आता इथून रोज तुम्हाला ही रिक्षा आपल्या कुठे ना कुठेतरी दिसेल, कारण जोपर्यंत रिक्षाला नंबर येत नाही तोपर्यंत रिक्षावर भाडे वगैरे मारायला चालत नाही. तर आम्ही खूप दिवसापासून रिक्षाचा नंबरची वाट बघत होतो. तर फायनली तो नंबर आज आला आहे आणि लगेच आम्ही तो नंबर टाकण्यासाठी रेडियमवरती आलो आहे. तर मंडळी, फायनली आपल्या रिक्षाला नंबर बसून झाला आहे. तुम्ही तर बघू शकता आपल्या रिक्षाचा न्यू लुक. तर कशी वाटत आहे आपली नवीन रिक्षा कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करत जावा मित्रांनो, प्रत्येक कमेंटला आपण रिप्लाय देत असतो. तर गाईज, एवढा रेडियम करायला आपल्याला खर्च आला आहे सहाशे पन्नास रुपये. सहाशे पन्नास रुपयामध्ये आपल्या या जे रिक्षाला जो आहे रेडियम करून झाला आहे. आता जेव्हा नंबर प्लेट येईल, काही दिवसामध्ये नंबर प्लेट येतील, तर नंबर प्लेट आपण इथे बसून घेणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढाच होता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. लवकरच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.